नमस्कार मंडळी, सध्या घरोघरी मातीच्या चुली मालिकेच्या लेखकाचं कौतुक होते, कारण या मालिकेत आलेला नवा ट्विस्ट प्रेक्षकांना भलताच पसंत पडला आहे. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेत ऐश्वर्या जानकीला घराबाहेर काढण्यासाठी वाटेल ते करताना दिसत आहे. त्यातच तिच्या हातात ऋषिकेशच्या खऱ्या आईची पार्वतीची डायरी लागते. त्यात लिहिलेल्या सगळ्या गोष्टीचा फायदा घेऊन ती खोट्या पार्वतीला तिथं उभं करते. ऋषिकेश देखील त्या खोट्या पार्वतीबाईंना आपली आई मानू लागलाय. मात्र जानकी या गोष्टीला विरोध करते. त्यात आता जानकी ऐश्वर्याची आणि खोट्या पार्वतीबाईची गोची करणार आहे. ऋषिकेश पार्वतीबाईसोबत डी एन ए टेस्ट करण्याचा निर्णय घेणार आहे. स्टार प्रवाहने त्यांच्या ऑफिशियल इंस्टाग्राम पेजवरून हा प्रोमो शेअर केला. नवीन प्रोमो दाखवण्यात आल्याप्रमाणे जानकी घरात पूजा घालते. मात्र तेव्हा जानकीचा बालपणीचा अर्धा फाटलेला फोटो उघडून खोट्या पार्वतीबाईकडे जातो. त्या फोटोवरून ओळखतात की ही मुलगी त्यांची मुलगी आहे, कारण त्याचा दुसरा भाग त्यांच्याकडे असतो. त्यावरून त्यांना अनाथाश्रमात सोडून आलेली मुलगी रणदिवेंच्या घरात असल्याचं समजतं. हा प्रोमो पाहून प्रेक्षकांनी प्रतिक्रिया दिल्या आहे. एकाने लिहिलं, बस बोंबलत ऐश्वर्या, अवघड झाले तुझं. दुसऱ्याने लिहिलं, काय कमाल आहे, फक्त सिरियलमध्येच असं होऊ शकतं. आणखीन एकाने लिहिलंय, वा काय ट्विस्ट आहे, जानकीची आई. एकाने लिहिलं, अरे वा, ऐश्वर्याला तसंच पाहिजे. आणखीन एकाने लिहिलं, कशाला काय अशा स्टोरी सुचतात तुम्हाला. दुसऱ्याने लिहिलंय, मला वाटतं खरंच ऋषिकेशची आई निघते, हे तर उलटंच झालं. आणखीन एकाने लिहिले, आता ही ऐश्वर्या तिची मुलगी बनवून तिच्याकडून सगळं करून घेणार. अशा कमेंट्स अशा अनेक कमेंट्स प्रेक्षकांनी दिल्या आहेत.